श्री स्वामी समर्थ. श्रीरामनवमी सहा एप्रिल अत्यंत महत्त्वाचा आणि भाग्यशाली असा हा दिवस, कारण या दिवशी साक्षात श्रीरामांनी श्रीरामप्रभूंनी अवतार घेतला या पृथ्वी तलावर कौशल्या मातेच्या पोटी. हा दिवस खूप मोठा मानला जातो, कारण श्री विष्णूंचे दहा अवतारापैकीचा हा एक अवतार आणि या अवतारामध्ये श्री पुरुषोत्तम हे नाव श्रीरामांना प्राप्त झालं होतं. कारण श्रीराम हे एक पत्नी एक बाणी आणि एक वचनी होते. ज्या वेळेला पृथ्वी तलावर देवी देवतांचा अवतारांचा दिवस असतो, जन्मोत्सव असतो, त्या दिवशी मंत्र स्तोत्र याचं अधिक फळ आपल्या मानवी जीवनाला मिळत असतं. म्हणून आपण जास्तीत जास्त या संधीचा लाभ घ्यायला पाहिजे, कारण श्रीराम नवमी म्हणजे श्रीरामांचा जन्मदिवस. मग या दिवशी आपण जर काही उपासना केली तर आपल्याला त्याचं फळ हे जास्त पटीनं मिळत असतं. या दिवशी आपल्या मुलांकडून आपल्याला हा एक मंत्र म्हणून घ्यायचा आहे. या मंत्राचा प्रभाव एवढा आपल्या मुलांच्या बुद्धीवर पडतो की हा जर मंत्र या दिवशी अकरा वेळा म्हटला तर आपली मुले खूप अभ्यासात हुशार होतील आणि आपल्या मुलाची खूप अशी प्रगती होईल. कारण बघा, ज्या ब बरेच असे मुले आहेत की त्यांना अभ्यास करूनसुद्धा लक्षात राहत नाहीत. किती वेळा जरी त्यांनी पाठांतर केलं तरीही ते तात्पुरतं लक्षात राहतं आणि नंतर ते मुले विसरतात. असं का होतं? कारण त्यांच्या बुद्धीही कमी असते आणि त्यांच्या बुद्धीत वाढवण्यासाठी मंत्र हा सर्वात प्रभावशाली असतो. कारण मंत्र स्तोत्र हे आपल्या मेंदूतील बुद्धीला वाढवणारे असतात. म्हणून तर आपल्याला श्रीरामनवमीच्या दिवशी हा एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे रामरक्षा. आता श्रीरामरक्षा स्तोत्र, या श्रीरामरक्षा स्तोत्रातीलच हा एक मंत्र आहे. पण हा मंत्र मारुतीरायांनी लिहिलेला आहे आणि हा मंत्र मारुतीरायाचा आहे. त्यामुळे या मंत्राचा प्रभाव खूप आपल्या मुलावर पडतो. कारण बुद्धीचे चार देवता, एक म्हणजे गणपती बाप्पा, दुसरी म्हणजे सरस्वती माता, चौथी म्हणजे कार्तिकेय देवता आणि चौथी म्हणजे श्री हनुमान देवता. असे हे चार देवांचा म्हणजे आपल्या बुद्धीची देवता आहेत, विद्येची देवता आहेत. तर या बुद्धीच्या देवतांची उपासना आपण ज्या वेळेला एखाद्या चांगल्या मुहूर्तावर करत असतो, आणि चांगला मुहूर्त म्हणजे श्रीरामांचा जन्मोत्सव, श्रीकृष्णांचा जन्मोत्सव, आणि हा स्तोत्र श्रीराम रक्षेतील असल्यामुळे याचा प्रभाव जास्त श्रीरामनवमीच्या दिवशी हा मंत्र म्हटल्याच्या नंतर पडणारा आहे. त्यामुळे आपल्याला हा मंत्र याच दिवशी म्हणायचा आहे. तर हा मंत्र म्हणताना तुम्हाला कुठलाही नियम पाळण्याची गरज नाही, कारण मुलां आणि मुलींकडून हा मंत्र आपल्याला पठण करून घ्यायचा आहे. हा मंत्र आपल्याला या दिवशी अकरा वेळा म्हणायचा आहे, कारण या मंत्राच्या प्रभावाने अनेक जणांनी बरेच प्रश्न सुटलेले आहेत, जे की मुलांच्या अभ्यासाविषयीचे, मुलांच्या प्रगतीविषयीचे, नोकरीविषयीचे आणि प्रश्न या मंत्राच्या प्रभावाने सुटतात. आणि मुलांच्या बुद्धीत वाढ होण्यासाठी, मुलांचा हट्टीपणा कमी होण्यासाठी, मुलांनी हुशार होण्यासाठी हा मंत्र खूप असा प्रभावशाली मंत्र आहे. हा मंत्र जो मुलगा रामनवमीच्या दिवशी म्हणतो त्याच्यातील जे काही वाईट गुण आहेत ते सुद्धा नष्ट होत असतात आणि बुद्धीतसुद्धा वाढ होते. आणि ज्या वेळेला बुद्धीत वाढ होते त्यावेळेला अभ्यासातसुद्धा प्रगती होत असते. आणि या मंत्रांनी मुलांचा चिडचिडपणा, हट्टीपणासुद्धा कमी होतात आणि मुले अभ्याससुद्धा करायला लागतात. तर हा मंत्र म्हणा म्हणण्यासाठी आपल्याला कुठलाही नियम नाही आहे. श्रीरामनवमीच्या दिवशी आपण कधीही दिवसभरातून संध्याकाळी झोपेपर्यंत आपल्या मुलांकडून हा मंत्र अकरा वेळा आपल्याला म्हणून घ्यायचा आहे. आता अकरा वेळा मंत्र म्हणून घेताना एक फक्त लक्षात ठेवायचं की आपण मुलांकडून मंत्र म्हणून घेणार आहोत ह्या श्रीरामरक्षामधला, तर त्या मुलांना तुम्ही आसनावर बसा किंवा सोफ्यावर बसा, फक्त त्यांना जमिनीवर बसू नका. कारण जमिनीवर बसून कुठलाही मंत्राचा पाठ केला, स्तोत्राचा पाठ केला किंवा एखादा ग्रंथ वाचला तर त्याचे पुण्य हे इंद्रदेवतेलाच जात असतं. म्हणून आपण कुठल्या तरी एखाद्या आसनावर बसून हा मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र म्हणताना एक विशेष महत्त्वाची गोष्ट, आपल्या मुलांना आपल्या मुलांना जर वाचायला येत नसेल तर त्यांनी हा मंत्र कसा म्हणून घ्यायचा? तर बघा, ज्या वेळेला तुमचा मुलगा लहान आहे, त्याला आणखी संस्कृत किंवा मराठी वाचता येत नाही, तुम्ही म्हणा आणि त्याला ऐकायला जरी लावलं डोळे मिटून तरीही चालतं. कारण ऐकणं, श्रवण करणं आणि वाचन करणं दोन्हीलाही तेवढंच महत्त्व आपल्या मंत्रात आणि अध्यात्मात दिलेलं आहे. त्यामुळे आपण जरी त्या लहान मुले असतील तर तुम्ही म्हणा आणि त्यांना ऐकायला लावा, आणि जे मुले मोठे आहेत त्यांना वाचता येते त्यांना स्वतः हा मंत्र वाचायला लावा. हा मंत्र आहे रामरक्षा स्तोत्रामधील चौतीसावा मंत्र. आणि मंत्र असा आहे की मनोजवं मारुततुल्यं वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. खरंच खूप असा बुद्धीत वाढ होण्यासाठीचा हा मंत्र आहे. हा मंत्र जर तुम्ही रामरक्षात म्हटल्या स्तोत्रामध्ये तर तुमच्याकडे नित्यसेवा हा पुस्तक असेल तर त्यामध्ये रामरक्षा स्तोत्रामध्ये हा चौतीसावा श्लोक आहे, मंत्र आहे. तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. जर नाहीतर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा मंत्र लिहून देईल, म्हणजे तुम्हाला सहज लवकरात लवकर हा मंत्र म्हणता येईल, जरी तुमच्याकडे कुठलं साधन नसेल तर. तर हा मंत्र खरंच खूप प्रभावशाली आहे आपल्या मुलांमध्ये वाढ होण्यासाठी. आणि त्याचबरोबर बुद्धी ही सर्वांनाच लागत असते, असं नाही की फक्त मुलांनाच लागते, बुद्धी आपल्यालासुद्धा लागत असते. आपल्यालासुद्धा बऱ्याच गोष्टीचं लक्ष राहत नाही, आपण विसरभोळे होत चाललो. आपल्यालासुद्धा काही ग्रंथपठण, काही अध्ययन करण्यासाठी किंवा दररोजच आपल्या जीवनामध्ये आपल्याला बुद्धीची आवश्यकता असते. म्हणून आपण मोठ्यांनी जरी हा मंत्र म्हटला तरीही अकरा वेळा खूप चांगलं जाईल. आणि दिवसातून एक वेळा का होईना या दिवशी रामरक्षा स्तोत्राचं पठण महिलांनो करायचं आहे आपल्या घरामध्ये. यामुळे काय होतं, घरातील वातावरण शुद्ध होतं, पवित्र होतं आणि आपल्या घरामध्ये एक चांगल्या लहरी, धार्मिक लहरी निर्माण होतात. तर महिलांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लेकरांपर्यंत, मुलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्यासुद्धा बुद्धीत वाढ होईल. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.